नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे घरामध्ये काळे मुंगळे येणे हे शुभ असते की अशुभ. घरात काळे मुंगळे का येतात, घरामध्ये काळे मुंगळे आल्यास कोणते संकेत मिळतात, काळे मुंगळे जाण्यासाठी काय उपाय करावेत याबद्दलचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, तुम्ही आत्तापर्यंत मुंग्यांबद्दलची माहिती व्हिडिओ बघितलेले असतील, परंतु मुंगळे घरात का येतात, मुंगळे कोणते संकेत देतात याबद्दलची माहिती फार कमी आहे. अनेक लोकांनी मुंगळ्यांबद्दल काही प्रश्न विचारले. वास्तुशास्त्रानुसार मुंगळे घरात येण्याचा अर्थ काय होतो आणि मुंगळे जाण्यासाठी काय करावे अशा सर्व गोष्टी आज आपण बघणार आहोत. आतापर्यंत आपण काळ्या मुंग्या आणि लाल मुंग्यांबद्दलचे अनेक व्हिडिओ बघितलेले आहेत. काळ्या मुंग्या घरात निघतात तेव्हा आपण लक्ष्मी घरात येणार, आर्थिक परिस्थिती चांगली होणार किंवा लाभ होणार असे संकेत मानतो. तर त्या उलट लाल मुंग्या घरात आल्यास खर्च वाढणार, आर्थिक अडचणी येणार असे संकेत मानतो. त्या दृष्टीने काळे मुंगळे तसेच लाल मुंगळे घरात येणे याबद्दलचे काही महत्त्वाचे संकेत आहेत. तर मंडळी, सिक्स्थ सेन्सच्या दृष्टीने विचार केला तर घरामध्ये अचानक काळे मुंगळे दिसणे, काळ्या मुंगळ्यांची रांग दिसणे, घरामध्ये काळे मुंगळे येणे हे सुद्धा शुभ संकेत मानले जातात. तसे पाहिले तर शक्यतो मोठे काळे मुंगळे किंवा लाल मुंगळे घरामध्ये येत नाहीत किंवा दिसत नाहीत. शेतामध्ये किंवा जंगलामध्ये घर असेल तर नैसर्गिकरित्या पण क्वचित मुंगळे घरामध्ये येताना दिसतात आणि दिसले तरी ते फार काळ राहत नाहीत. नैसर्गिकरित्या जर मुंगळे घरामध्ये आले म्हणजे अचानक दिसले तर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, अचानक मोठा लाभ भविष्यामध्ये तुम्हाला मिळू शकतो, चांगल्या घटना घडू शकतात, नातेसंबंध तुमचे जर बिघडलेले असतील तर ते चांगले होतील, चांगले मित्र मैत्रिणी मिळतील, लोक तुमच्याकडे आकर्षित होतील किंवा तुमचा आदर सन्मान सामाजिक क्षेत्रामध्ये दबदबा निर्माण होईल हे सुद्धा संकेत असतात. परंतु हे संकेत अचानकपणे काळे मुंगळे घरात येणे आणि नंतर निघून जाणे अशा परिस्थितीमध्ये मानले जातात. याच्या उलट लाल मुंगळ्यांचे आहे. लाल आणि मोठे मुंगळे जेव्हा तुमच्या घरामध्ये दिसतात, घरामध्ये येतात तेव्हा मात्र हे नुकसानीचे संकेत आहेत. आर्थिक अडचणीत वाढ होणे, अचानक मोठा खर्च करायला लागणे, उद्योग व्यवसायामध्ये फटका बसणे, कर्ज बाजारी होणे, घरामध्ये आजारपण येणे अशा प्रकारचे संकेत हे लाल मुंगळ्यांच्या बाबतीमध्ये असतात. त्यामुळे मंडळी, जेव्हा घरामध्ये अचानक काळे मुंगळे दिसणे हे शुभ संकेत असतात, तर लाल मुंगळे दिसणे हे अशुभ संकेत मानले जातात. आता नैसर्गिक शक्ती ही जबरदस्त असून अनेक गोष्टींबद्दलचे रहस्य हे अजून उलगडलेले नाही, परंतु ज्यांचा सिक्स्थ सेन्स म्हणजे सहावे इंद्रिय जागृत आहे अशा लोकांना मात्र याचा अनुभव हा वारंवार येतो. आपल्याला नैसर्गिकरित्या मिळालेले जे संकेत आहेत त्याचा आपण आपल्या जीवनामध्ये योग्य पद्धती पद्धतीने उपयोग करून घेतला पाहिजे.
घरामध्ये मुंगळे का येतात असा प्रश्न अनेकांना पडलेला असतो. नैसर्गिक अधिवासामध्ये तुम्ही बघितले तर मुंगळे घरासमोरील झाडावर पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर दिसतील. एखादा कीटक मरून पडलेला असेल तर तेव्हासुद्धा कधीकधी मुंगळे दिसतात. मुंगळ्यांना जेव्हा बाहेर खायला मिळत नाही तेव्हासुद्धा मुंगळे घरामध्ये येऊ शकतात. प्रत्येक वेळेला संकेत असतील असे नसले तरीही शुभ अशुभ ह्या गोष्टी घडताना आपल्याला दिसतात. घरामध्ये काळे मुंगळे निघणे जसे शुभ असते तसे लाल मुंगळे निघणे हे अशुभ असते. अशा वेळी योग्य ती उपाययोजना करावी. शक्यतो मुंगळे मारू नयेत. मुंगळे घालवण्यासाठी अनेक घरगुती छोटे छोटे उपाय करता येतील. छोट्या छोट्या गोष्टींनीसुद्धा मुंगळे घराबाहेर जातात. मुंग्या असतील किंवा मुंगळे असतील यांना कडू, तिखट आणि तीव्र वासाच्या गोष्टी असतात, त्या आवडत नाही. त्यामुळे घरात मुंगळे निघाल्यास लिंबू किंवा संत्र्याच्या रसामध्ये पाणी टाकून त्या ठिकाणी फवारावे. तसेच घरामध्ये असलेले जाडं मीठ पाण्यामध्ये उकळून त्याचा स्प्रे मारला तरी मुंगळे निघून जातात. त्याचप्रमाणे काळ्या मिरीची पावडर, तिखट मिरचीची पावडर किंवा तेजपत्ता याचा जरी वापर केला तरी मुंगळे घराबाहेर जाण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्यामुळे शक्यतो कीटकनाशकांचा वापर न करता नैसर्गिक कीटनाशकांचा वापर करावा. मुंग्या किंवा मुंगळे जाण्यासाठी त्याचा उपयोग होतो. काळ्या मुंग्या किंवा लाल मुंग्यांबद्दलचे व्हिडिओ बघितल्यानंतर काही मंडळी मस्करीमध्ये मुंगळे निघाले तर काय होईल किंवा अंबानीच्या घरामध्ये कोणते मुंगळे असतात अशा कमेंट्स करतात. खरे म्हणजे वास्तुशास्त्राचा किंवा आपल्या सहाव्या इंद्रिय शक्तीबद्दल सतर्क होऊन मानवी कल्याणासाठी आपण या गोष्टींचा चांगला वापर करू शकतो. आपण घरामध्ये गमतीने कधी म्हणत असतो की गुळाला मुंगळे लागणे किंवा तशी म्हणच प्रचलित आहे, म्हणजे जिथे गुळ असतो तिथे मुंगळे येतात. यावरून तरी तुमच्या लक्षात आले असेल की तुमच्या घरामध्ये मुंगळे आले म्हणजे गुळ असला पाहिजे किंवा गुळ येण्याची शक्यता आहे. तर मंडळी, घरात मुंगळे येणे, मुंगळे होणे, मुंगळे घालवणे याबद्दलच्या तुमच्या शंकांचे निरसन झाले असेल असे मला वाटते, कारण याबाबतचा अनेकांना अनुभव मिळालेला असतो आणि मी स्वतःही अशा प्रकारचे अनेक अनुभव घेतलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.